गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, तरी आपलं सागर हिरे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर जून महिना लागलेला आहे, सर्वांची पेरणी चाललेली आहे, लावणी चालवली आहे, पेरणी चा चालली आहे आणि लावणी बी चालू आहे मित्रांनो. आणि बस सांगायचं काम इथे, सर्व शेतकरी बांधव आज कामाला लागलेले आहे या महिन्यात, तरी कामं सुरू झाले आहे शेतीची. तर सांगायचा पर्याय एकच आहे मित्रांनो की सर्वांनी एकतरी यावर्षी एकतरी झाड लावावं आणि झाड लावण्याचे खूप फायदे आहेत मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, माझी विनंती आहे तुम्हाला की एकतरी झाड लावलं गेलं पाहिजे, एकतरी झाड लावलं गेलं पाहिजे मित्रांनो. तरी आपल्या ज्या पिकांना जर तुम्ही एक एक दोन दोन झाडे जरी लावले दरवर्षी तरी आपल्या पिकांना ऑक्सिजन खूप मिळतो मित्रांनो. आणि एक झाड म्हणजे लावलंच पाहिजे, कारण का आपल्या पिकांना खूप ऑक्सिजन देतं आणि आपल्यालासाठी बी चांगलं असतं मित्रांनो. आणि कारण असं दरवर्षी पाऊस पडत नाही आहे, थोडाफार पडतो तर पडत बी नाही, तर या कारणाने की झाडे लावत नाही आपण मित्रांनो. तर मला शेतकरी मित्रांना विनंती आहे की एक झाड तरी लावलं गेलं पाहिजे.